नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण nashibvan या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहणार आहोत की गिरिजा ही मंदिरात गेलेली असते आणि तिथेच रुद्र प्रतापसुद्धा आलेला असतो आणि तो आता जे पूजेचं ताट आहे गिरिजाचं तर तो आता चुकीने हातात घेऊन तसंच जात असतो. गिरिजा आवाज देते, अहो ऐका ना, ऐका ना, माझं पूजेचं ताट घेऊन तुम्ही कुठे चालला? तेव्हा लगेच आता रुद्र प्रताप म्हणतो तर तो गिरिजाकडे मागे वळून बघत असतो आणि तेव्हा आगीतून जेव्हा त्याने गिरिजाला वाचवलेलं असतं म्हणजे छकुलीला, तर त्याला ते क्षण आठवतात. सारखा आता गिरिजाकडे बघत असतो. तेव्हा आता गिरिजा विचारते, तुम्ही असे का बघता हो माझ्यासारखे, माझ्या इकडे तुमची चोरी पकडली गेली म्हणून अगदी म्हणून तुम्ही असे बघता ना, आणि देवीच्या दारात पूजेचं ताट चोरता, असं का निघून जाता? आता रुद्रप्रताप फक्त हसत असतो आणि तिच्या इकडे प्रेमाने बघत असतो. तर आता प्रेक्षकांनो, खूप छान असं बॅकग्राऊंडला गाणंसुद्धा चालू असतं. आणि नाही हो, तुम्हाला काय वाटत असेल की एकटीच मुलगी आहे ती बिचारी, तर काहीच बोलणार नाही आणि आपण निघून गेलो तरीसुद्धा काही करणार नाही, असंच तुम्हाला वाटते ना? आणि हे बघा, मला सगळं काही कळतं, असंच उगाच कोणाचं तरी ताट घेऊन जायचं आणि एखाद्या मुलीला फसवायचं, काय हो तुम्हाला काही वाटत नाही का? आणि तुमच्यासारख्यांना मी चांगलेच ओळखते. मला मान्य आहे की आपण देवीच्या दारात आहो, देवीचा प्रसाद हा सगळ्यांसाठी असतो हे मला मान्य आहे, म्हणून असा घेऊन टाकायचा नसतो हो, तो प्रसाद असा घ्यावा लागतो, तेव्हा प्रसाद आपला होतो हे तुम्हाला कळतंय ना. तेव्हा आता गिरिजा बोलत असते. तर आता हा रुद्रप्रताप तिच्याकडे सारखं बघून हसत असतो. तेव्हा गिरिजा इतकं काही बोलते पण तो फक्त तिच्याकडे पाहतच राहत असतो, कारण गिरिजाला जेव्हा रुद्रप्रतापनी पहिली वेळ बघितलेलं होतं तो तेव्हाच तिच्या प्रेमात पडलेला असतो. तर आता हिचे हावभाव सगळं काही अगदी बारकाईने तिच्याकडे बघत असतो, तर फक्त हसत असतो. तेव्हा गिरिजाचं लक्ष जातं, ती परत विचारते, अहो मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला कळतंय का? तरीसुद्धा आता रुद्रप्रताप काहीही बोलत नाही आणि तो त्याच्याच धुंदीमध्ये असतो. गिरिजा आता धक्का देते, म्हणते हो मी तुमच्याशी बोलते, कळतं ना, आणि जाऊ द्या, त्यास बरं वाटते इकडे. आता रुद्रप्रताप म्हणतो की गुरुजी म्हणाले देवीची इच्छा आहे, तर गिरिजा आपलं ताट हातात घेते आणि म्हणते माझी इच्छा नाही, आणि तिथून ती जायला निघते. परंतु पुन्हा थांबते आणि आता त्या रुद्रप्रतापला म्हणते हात पुढे करा, तरीसुद्धा आता रुद्रप्रतापच्या लक्षात येत नाही. तर गिरिजा पुन्हा म्हणते अहो मी तुम्हाला हात पुढे करायला सांगितलं, तुम्ही काही तुम्हाला ऐकू नाही येत का हो? प्रसादासाठी तुम्ही काय मला सेकंड देता का? तर आणि हा प्रसाद घ्या, देवीला म्हणा मला चांगली बुद्धी दे. तेव्हा आता रुद्रप्रताप प्रसाद खातो आणि देवी आईला हात जोडून म्हणतो, आता ह्या गिरिजाकडे बघत म्हणतो चांगली बुद्धी दे. तर आता गिरिजा बोलते की अहो मला नाही तर देवीला म्हणायचं आणि हे असलं पाप तुमच्याकडून परत होणार नाही, म्हणजे आता तुम्हाला थोडी बुद्धी मागा देवाला. आणि खरंच आता ती वैतागून डोक्याला हात लावते आणि एक एक कसे माणसं असतात तसे बोलून ती रागातच जायला निघते. परंतु तिचा पाय घसरतो आणि पायरीवरून पाय घसरतो तो ती पडणार, तो स्वतः रुद्रप्रताप तिचा हात धरतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो. आता गिरिजा मागे वळून बघते आणि रुद्रप्रतापला म्हणते, हात सोडा माझा, मी नाही पडणार आता, मी नाही पडणार. तेव्हा आता रुद्रप्रताप अगदी आपल्या प्रेमातून बाहेर येतो आणि एकदा गिरिजाला म्हणते, इथून पडणार होता परंतु आता तुम्ही ठीक आहात ना? आणि गिरिजा म्हणते, ठीक आहे, एक मुलगी दिसली ना की लागले चान्स मारायला, असे बोलून ती आता तिथून निघून जाते. तेव्हा तिच्या टोपलीतलं एक फूल खाली पडलेलं असतं झेंडूचं, तर रुद्रप्रताप ते फूल उचलतो आणि फूल आपल्या हातात घेतो, अगदी स्वतःशीच हसतो आणि आता स्वतःलाच म्हणतो, काय करणार तुम्ही आहातच तशा. आणि धावतच तो आता देवी आईच्या मंदिरात जातो आणि देवी आईला म्हणतो, आई तू इतक्या लवकर माझी प्रार्थना ऐकलीस का गं? अगं आई, हीच तर ती मुलगी होती, मी तुला तिच्याबद्दल सांगत होतो. तर रुद्रप्रतापच्या लक्षात येतं की त्याने आता गिरिजाला नावसुद्धा विचारलेलं नाही, म्हणून त्यामुळे आता तिचं नाव काय आहे हे सुद्धा आता रुद्रप्रतापला माहीत नसतं. म्हणून पुन्हा तो धावत आता गिरिजा कुठे दिसते की हे बघायला येते, परंतु आता गिरिजा कुठेही समोर नसते, तिथून निघून असते आणि स्वतःशीच आता तो हसतो, कारण आता तो गिरिजाच्या प्रेमात पडलेला असतो. त्यानंतर आता इकडे गिरिजा आपल्या आईचा फोटो पुसत असते आणि म्हणत असते, हे बघ आई, कधी कधी मला प्रश्न पडतो की मी कोण आहे, मोनूची ताई आहे की आता नक्की कोण आहे? बाबा तर मला काही सांगायला तयारच नाही आणि त्यांची मुलगीसुद्धा मानायला तयार नाही, कारण दारूच्या नशेमध्ये आता जो दत्तू आहे तर तो खूप काही गिरिजाला बोलून गेलेला असतो, तू माझी मुलगी नाही, तू रस्त्यावरून मी आणलेली आहे. तेव्हा आता जेव्हा नशेतून तो बाहेर येतो तेव्हा मात्र आता कान पकडून तो गिरिजाला माफी मागत असतो. पण आई हे बघ, अगदी तिची तू वचन दे, म्हणजे तुला दिलं होतं ना मी तुला वचन, त्याचा विसर मला नाही पडला. परंतु अगं मी कितीही काही सांगितलं तरीसुद्धा बाबा काही प्यायचे राहत नाहीत गं, दिवसेंदिवस त्यांचे हे दारू पिणं जास्तच वाढून चाललेलं आहे. मोनू आता अगदी त्याची स्टडी करत असते आणि आपल्या गिरिजाताईचं हे बोलणं ऐकत असतो. तेव्हा आता जो गिरिजाचा बाबा आहे ना तर तो स्वतःच्या तोंडात मारून घेतो आणि म्हणतो की तुला माझं घराणं सांगते, खरंच माझी चूक झाली, चुकलं माझं गिरिजा, हवं तर मी तुझ्या पाया पडते गं. गिरिजा मात्र आता काही बाबांशी बोलत नाही, ती आता किचनमध्ये निघून येते. तर आता तिचा बाबा तिला म्हणत असतो की गिरिजा अगं काय करू आता, गिरिजा सोडू ना, किती राग धरशील गं, अगं मी इतका वाईट नाही आहे, कारण ही दारू वाईट आहे आणि ती माझ्याकडून नको बोलून घेते. तेव्हा लगेच आता मोनू म्हणतो, अरे मग ढोसतो कशाला? तेव्हा आता बाबा हा मोनूला म्हणतो, अरे तू कशाला आता अगं मध्येच बोलतो, एकतर तिने मला माफ केलं नाही. तेव्हा आता लगेच मोनू बोलतो की तुला असंच पाहिजे बाबा. तेव्हा आता बाबा पुन्हा गिरजाची माफी मागतात आणि म्हणतात की यापुढे मात्र मी असं नाही वागणार, ही माझी अट आहे. यापुढे मात्र मी तुला वचन देतो की मी दारू नाही पिणार, मी तुला सांगतो आणि हे बघ मी तुझ्या आईची शपथ घेतो म्हणून डाव्या हाताने तो फोटोवर हात ठेवतो. गिरजा म्हणते काय शपथ, आणि ती पण डाव्या हाताने. आणि हे बघा बाबा, अशी आईची खोटी शपथ घेऊ नका, तुमच्या ह्याच वागण्याला कंटाळून ती आपल्याला सोडून गेलेली आहे. जिवंतपणे तुम्ही तिला सुख दिलं नाही, निदान मेल्यावर तर तिच्या आत्म्याला तरी सुखी राहू द्या. तेव्हा मात्र आता बाबा हा कान पकडून उभा असतो. तेव्हा आता गिरजा मनात म्हणते बाबापासून मला कपाटाची चावी ही लपूनच ठेवावी लागेल, नाहीतर तो पैसे घेऊन दारू पिईल. तेव्हा मात्र आता गिरजा जी चावी तिने तिथे लपून ठेवली असते ती चावी काढते, कपाट उघडते आणि आपली त्यातून पर्स घेते आणि म्हणते हे बघा तुम्हाला जे सांगितलं आहे ना ते करा. आता लक्ष मात्र चावीकडे असते. तेव्हा आता मोनू म्हणतो की अगं गिरजाताई बाबा बघ काय बघते. गिरजा मागे वळून बघते. आता बाबा म्हणतो की नाही मी कामाला जातोय, म्हणजे तू सांगितलं ना गॅरेजवर जा तर तिकडे मी कामाला जातो. आता गिरजा मोनूला म्हणते हे बघ गणिताचा पेपर आहे आणि मला पैकीच्या पैकी मार्क हवे आहेत, तू टाईम टेबल बघितला ना, त्यामुळे चांगला अभ्यास कर, मी तुझ्यासाठी शिरा करून ठेवलेला आहे तो खाऊन घ्या. आणि बाबाला सुद्धा म्हणते उपाशी राहू नका. गिरजा निघून जाते. तेव्हा मोनू उठतो आणि बाबांना म्हणतो आज तिचा वाढदिवस आहे बाबा, तुम्ही ताईला हॅपी बर्थडे तरी बोलायचं होतं ना. आता बाबा हा ओढूनच बोलतो की हॅपी बर्थडे. मोनू म्हणतो की गेली आता ती. त्यानंतर आता इकडे नागेश्वर देवी आईची अगदी हात जोडून प्रार्थना करतो, कारण त्याने जे पाप केलेलं आहे छकुलीच्या आईवडिलांना म्हणजे गिरजांच्या आईवडिलांना मारून टाकलेलं आहे, आतापर्यंत ते पाप केलेलं आहे, त्यासाठी त्याचा आता एक होम हवन ठेवलेला असतो घरी आणि गुरुजीसुद्धा आलेले असतात. तर आता त्यातून तुमची मुक्तता होण्यासाठी हे सर्व करणं गरजेचं आहे. तेव्हा नागेश्वर तोऱ्यातच म्हणतो की चला आता सुरू करा. तेव्हा मात्र आता गुरुजी सांगतात की हे बघा आता ह्या पूजेसाठी तुमची अर्धांगिनी असणं हे अनिवार्य आहे, त्यामुळे तू त्यांना आत बोलवा पूजेसाठी. तेव्हा नागेश्वर आता जोरात वासंती असा आवाज देतो. आता मात्र वासंती म्हटल्यावर सगळे नोकर धावतच येतात. एक जण म्हणतो की मालक अहो वहिनी साहेब घरामध्ये नाही. तर नागेश्वर म्हणतो की आता त्या कुठे उलटल्या, त्यांना शोधून आणा. आणि तेवढ्यात आता रुद्रप्रताप तिथे येतो आणि या नागेश्वरचा आता रुद्रप्रताप हा एकुलता एक मुलगा असतो. तेव्हा तो नागेश्वराला म्हणतो की आबासाहेब तुम्ही शांत व्हा, मी त्यांना शोधून घेऊन येईल, आईसाहेबांना तुम्ही काही काळजी करू नका. रुद्रप्रताप जाताना म्हणतो की तोपर्यंत तुम्ही पूजा चालू ठेवा. तर नागेश्वर म्हणतो ठीक आहे. तेव्हा आता नोकर म्हणतात की चला धाकला मालक मी तुमच्यासाठी गाडी काढतो. तो रुद्रप्रताप म्हणतो काही गरज नाही, मी जातो. नागेश्वर जाताना म्हणतो की घाटावर बघा त्या तिकडेच असते. रुद्रप्रताप म्हणतो की हो बघतो, असे बोलून तो आता आईंना शोधायला निघून जातो. आणि इकडे नागेश्वर आता वासंतीला तडतडत असतो की हिला माणसांचा काही देणं घेणंच नाही, परंतु मेलेल्या माणसात श्राद्ध ती घालत बसली असेल. त्यानंतर आता इकडे वासंती आहे तर ती गिरजाच्या आईवडिलांचं श्राद्ध घालण्यासाठी आता नदीवरती आलेली असते आणि गुरुजीकडून त्यांचं सगळं काही विधिवत पूर्ण करून घेत असते. तर आता गुरुजी त्यांना त्या नामस्मरण करायला सांगतात. तेव्हा मात्र आता लगेच वासंती हात जोडते आणि म्हणते, महाजन, अंकत महाजन आणि देवकी महाजन, तुम्हाला दोघांना हात जोडून विनंती करते की पिंडदानाला या तुम्ही. तेव्हा त्यांच्या नावाचे दोन पिंड तिथे ठेवलेले असतात. त्यानंतर आता इकडे गिरिजा देवी आईसमोर दिवा लावते आणि दिवा आईला म्हणते की देवी आईला म्हणते की देवी आई, इथे आल्यानंतर तुझ्या कुशीत आल्यासारखं वाटतं गं. आणि आई तू ऐकलंस ना, लहानपणी म्हणजे लहानपणी मी तुझ्या बोटाला धरून इथे यायचे आणि जेव्हा पहिलं नाव मी लिहिलं तर ते आई हे नाव लिहिलं, हे पण याच भिंतीवर. आणि तू गेल्यानंतर सुद्धा माझं मोकळं मन करण्यासाठी मी इथेच येते माझ्या देवी आई पुढे. मोनूची खरंच मला खूप काळजी वाटते, कारण आई गेल्यानंतर आता तिची ही ताई आणि बाबा पण, परंतु बाबा तर असून नसल्यासारखे आहेत गं. ते दारूमुळे पूर्णपणे आंधळे झाले आहेत. दारू किती उपाय केले परंतु यांची दारू काही सुटत नाही गं. आणि देवी आई खरंच मी आता खसले, मला भीती वाटते गं, एवढं सगळं मी एकटी कशी करू बरं? अगं आई, ह्या दोन हातांना एवढं ओझं पेलणार आहे का? आई तूच सांग मला, हे सर्व जमेल का? त्यानंतर आता इकडे वसंतीने आता ह्या गिरजा वसंतीने म्हणजे अंकतला आणि देवकीला पिंडदानासाठी बोलावलेलं असतं, परंतु आता जोरात असा वारा सुटतो. तेव्हा आता वासंती हात जोडते आणि म्हणते की मला माहिती आहे तुमच्या दोघांवर सुद्धा अन्याय झालेला आहे आणि तुमच्या लेकीवर सुद्धा, परंतु तो अन्याय मी नाही केलेला, माझ्या नवऱ्याने तुमचा घात केलेला आहे, त्या पापाची शिक्षा माझ्या लेकाला देऊ नका. माझं मन मला सांगतं की तुमच्या लेकीला मिळेल न्याय, त्यामुळे आज मी तुम्हाला सांगते की पिंडदानाला या. त्यानंतर आता इकडे गिरजासोबत सुद्धा परी म्हणजे चमत्काराचा अनुभव होतो. देवी आईच्या डोक्यावरचे फूल आहे ते फूल अचानक तिच्या पायाशी तिच्या हातात पडते. आता गिरजा ते फूल उचलते आणि देवी आईला म्हणते की म्हणजे माझा आवाज तुझपर्यंत पोहोचला आहे देवी आई. मोनूसुद्धा तेथे येतो. तेव्हा आता मोनू हे सर्व पाहत असतो. तर गिरजा म्हणते की आई तू बघितलंस का, माझा आवाज देवी आईपर्यंत पोहोचलेला आहे. सुद्धा मोनू आईला आवाज देतो, म्हणतो की अगं तायडे, तुझा आवाज तर देवी आईपर्यंत पोहोचलेला आहे, परंतु माझा आवाज तुझ्यापर्यंत नाही पोहोचत. तर गिरजा विचारते की अरे मोनू तू असं का म्हणतोस? मोनू म्हणतो की तुला खोटं वाटतं ना, चल म्हणून. तर आता आई आई असा आवाज देते आणि आता मोनू म्हणतोय की बघितलंस का, माझा आवाज आईपर्यंत पोचलासुद्धा नाही आणि घडलंसुद्धा नाही, एवढंच होतो, तरीसुद्धा आई मला तुझ्या ताब्यात देऊन गेली. आता तर ती तू म्हणजे तूच माझी काळजी घेते. तेव्हा आता गिरजा म्हणते की अरे मोनू, तिला तुझी काळजी आहे. तेव्हा आता मोनू म्हणतो की नाही, तिला माहिती आहे की माझी तायडी आहे ना, ती माझ्या आईपेक्षा जास्त काळजी घेते. तेव्हा आता गिरजा हसते आणि मोनूला म्हणते की चल आता आपल्याला निघायचं आहे. तर मोनू तिला विचारते की चल ना तायडे, आपल्याला मार्केटला जायचं आहे. गिरजा म्हणते की अरे मार्केटला तर जायचं आहे, पण त्या अगोदर मला सगुणा मावशीकडे जावं लागेल, बाबांनी कर्ज घेतलेलं आहे, त्यांचा हप्ता आपल्याला द्यावा लागेल आणि तुलाच काय अख्ख्या तुळजापूरला माहीत आहे. तेव्हा मोनू आणि गिरजा एकमेकांसोबत बोलतात की काय सगुणा मावशीचा हप्ता चुकवला तर मग काय होतो? आता ही सगुणाची एंट्री जरा धमाकेदारच दाखवलेली आहे nashibvan सिरियलमध्ये, कारण आता जो काही हप्ता चुकवलेला आहे तो जिच्यामुळे आता तिचा नोकर आहे तर त्यांचा सनकन एक सगुणा आता कानामागे देते. सगुणा एक सनकनी तिच्या कानामागे दिल्यानंतर की याला टायमिंग म्हणतात, जो टायमिंग चुकवतो तर त्याला कानामागे खावी लागते. तेव्हा आता तो जो काही घेतलेला माणूस आहे तो म्हणते की हे बघा, मी तुमची एक दमडीसुद्धा बुडवणार नाही, समजा कर्ज मी तुमचं चुकतं करेल. तेव्हा आता सगुणा त्याच्यावर ओरडते, त्या माणसाला बोलते की अरे तू काय चुकतं करणार, तुझ्या नरड्यामध्ये हात घालून मी तुझ्याकडून चुकतं करून घेईल, पण तू आता यावेळेस तुझ्या हप्त्याचा टाईम चुकवला, त्याचं काय करायचं आता? हे बघ, तू काय करशील, तिकडे दारात जायचं आणि दारामध्ये जो कोणी येईल त्याला नमस्कार करायचा, तो पण वाकून नमस्कार करून काय म्हणायचं की सुस्वागतम. तेव्हा मात्र आता तो माणूस तिथे गेटजवळ येऊन उभा राहतो आणि जे काही त्या सगुणाने सांगितलं आहे ते सुस्वागतम असे म्हणायचे. तेव्हा आता गेट उघडून गिरजा येते आणि तो माणूस गिरजाला सुस्वागतम सुस्वागतम असे हात जोडून करत असतो. तर गिरजा त्याला हात जोडते आणि आता सगुणा मावशीकडे येते. तेव्हा आता गिरजा म्हणते की सगुणा मावशी, हे काय सुरू आहे? सुस्वागतम सुस्वागतम, नवीन हे काय आहे मावशी? तेव्हा आता सगुणा मावशी म्हणते की अगं तू ये बरं आतमध्ये. आणि गिरजे, अगं तू तर एकदम टाईमवर एंट्री घेतली, अगं हे बघ, त्याने वेळेवर हप्ता नाही भरला म्हणून मी त्याला आता ही अशी शिक्षा केलेली आहे. त्यानंतर आता गिरजा जेव्हा आतमध्ये सगुणासोबत येते तर तिथे आता जो एक माणूस आहे तर तो फुगे फुगवत असतो. गिरजा विचारते की मावशी हे कोण? तेव्हा आता गिरजाने असं विचारल्यानंतर सगुणा मावशी सांगायला सुरुवात करते की अगं याचा हॅपी बर्थडे होता आणि त्याच्या मित्रांना त्यांना पार्टी द्यायची होती, म्हणून याने माझ्याकडून व्याजाकडून पैसे व्याज देऊन पैसे घेतले आणि त्यांनी ते फेडायची वेळ चुकवली, म्हणून त्याला ही शिक्षा, म्हणून त्याला हे फुगे फुगवायचं मशीन बनवलेलं आहे मी. त्याला म्हणते की हो फुगे फुगव. गिरजाईला खूप हसायला येते. तसेच त्यानंतर आता इकडे रुद्रप्रताप आहे तर तो आपल्या आईला शोधण्यासाठी बाईकवरून येत असतो आणि तेव्हा त्याला सारखी गिरजाची आठवण होत असते. त्या आगीतून त्याने जेव्हा गिरजाचा जीव वाचवलेला असतो आणि मंदिरातले सर्व क्षण आहेत ते सर्व आता रुद्रप्रतापला आठवत असतात, कारण तो गिरजाच्या प्रेमात पडलेला असतो. गिरजा त्याला खूप आवडते. गिरजाचा चेहरा आणि त्याच्या डोळ्यासमोर काही ते अगदी हटतच नसते, म्हणजे सतत त्याला त्या गिरजाची आठवण येत असते. तर मंदिरात गिरजा त्याला जे काही बोलली त्याला सर्व आठवत असते. तर आता एका ठिकाणी तो बाईक थांबवतो, स्वतःला विचारतो, रुद्रप्रताप अरे काय चाललंय तुझं नेमकं? अरे तू स्वतःला सांभाळ, तुला सर्वत्र तीच दिसत आहे आणि तीच मुलगी दिसत आहे. आणि तो परत म्हणतो की खरं ती पुन्हा भेटायला हवी आणि भेटली का? तेवढ्यातच त्याला आता गिरजा त्याच्या मागून आल्याचा भास होतो आणि ती त्याच्या कानाजवळ येऊन म्हणते की अजिबात नाही. तेव्हा तो मागे वळून बघतो तर ती त्याच्या हातातील गॉगल घेते आणि आपल्या डोळ्यामध्ये घातले. तर आता रुद्रप्रताप तिला अगदी खूप सुंदर दिसत आहे असा हातवारी करून सांगतो आणि तिच्या बाईकवर बसते आणि विचारते की नीट गाडी चालवता. तेव्हा आता फक्त रुद्रप्रताप हसत असतो आणि गिरिजा म्हणते की नाही तर आपण पडू. तर आता रुद्रप्रताप पुन्हा म्हणतो की तसंही मी पडलेलोच आहो, कारण त्याला असं म्हणायचं असतं की मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. तेव्हा गिरिजा विचारते की काय बोलला? तर आता रुद्रप्रताप हसतो आणि काही नाही असं म्हणतो आणि म्हणतो की जरा विश्वास ठेवा आमच्यावर. तर गिरिजा त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की ठेवला. तेव्हा रुद्रप्रताप खूपच खुश होतो आणि त्याला असं वाटतं की आता गिरिजा आपल्या बाईकवर बसलेली आहे म्हणून अगदी खुर्शीहून गाडी चालवत असतो. तेव्हा मात्र आता जेव्हा तो स्वप्नातून बाहेर येतो त्याच्या मागे पूर्णपणे आता गर्दी झालेली असते. सर्वजण त्याला आता चल असे म्हणत असतात, कारण रुद्रप्रतापमुळे ट्रॅफिक जाम झालेलं असतं आणि सर्वजण आता रुद्रप्रतापच्या मागे लागतात, हॉर्न वाजवतात. तेव्हा कुठे रुद्रप्रताप भानावर येतो आणि सगळ्यांना सॉरी सॉरी असं बोलतो. आपली बाईक चालू करतो आणि स्वतःच्या डोक्यात मारून तो स्वतःला म्हणतो की अरे रुद्र, तुला वेड लागलेला आहे त्या मुलीचे. त्यानंतर आता इकडे गिरिजा सगुणाकडे आलेली असते. तेव्हा सगुणा एका कपाटातून कुर्ता काढते आणि त्यावर प्रेमाने हात फिरवत असते. गिरिजा तिला विचारते की मावशी, अगं हा कुर्ता तर गुलाब काकांचा आहे, मग गुलाब काका अजून? तेव्हा आता सगुणा मावशी म्हणते की अगं ते अजून ढगात नाही गेलेले, अगं पण ते घर सोडून गेलेत ना, नुसतं कपाळावरती कुंकू लावून काही उपयोग नसतो. अगं संसारात नवऱ्याचं असणं तितकंच महत्त्वाचं असतं. अगं एकटीने काढते ते आयुष्य आणि दोघं मिळून जगतो तोच अगदी संसार असतो. आणि सगळ्या लोकांना वेळेवर पैसे द्यायला सांगणार मी, माझा सुखाचा टाईम कधी वेळेवर परत येणार याची मी वाट बघून आहे आणि कधी येतील तेव्हा. आता गिरिजा लगेच म्हणते की मावशी हे बघ, श्रीमंत दादा आहेत, मी आहे, मोनू आहे. तेव्हा आता सगुणा मावशी म्हणते की हो तुम्ही तर आहात, पण अगं हक्काने चहा टाकतेस का गं असं म्हणणारा माझा माणूस तर नाही ना. तेव्हा आता गिरिजा म्हणते मावशी तुला वाटतं का गं गुलाब काका परत येतील? तेव्हा आता लगेच मावशी थोडीशी रागावते आणि म्हणते शेवटी तो येणारच, त्याच्या कपाळावर जो कलंक लागलेला आहे तो पुसायला तो नक्की येणार. माझा नवरा पळकुटा नव्हता, अंकत महाजन आणि देवकी महाजन यांचा खून त्याने नाही केलेला. त्या खोट्या नालायकाने आता खोटा आळ माझ्या नवऱ्यावर लावला. हे सर्व काही त्याने केले आणि भोगतो मात्र माझा नवरा. त्या नागेने माझ्या नवऱ्यास अडकवले, तो पळून गेला. तेव्हा मला संधी मिळेल तेव्हा मात्र त्या नाग्याच्या फण्यावर पाय टाकून चिरडून काढेल त्या नागेला. सगुणा आणि ते म्हण एकदम टाईमवर, कारण सगुणा आहे ती टाईमची पक्की असते. त्यानंतर आता इकडे नागेश्वर जो काही होम करत असतो तर तिथे अजून वासंती काही आलेली नसते. तेव्हा आता गुरुजी म्हणता चला नागेश्वर, मुहूर्ताची वेळ टळून जात आहे. तेव्हा नागेश्वर म्हणतो की मग कशाला कुणासाठी थांबायचे, चला गुरुजी तुम्ही चालू करा. तेव्हा मात्र आता नागेश्वर जो काही आहे एक नोकर आहे तर तो म्हणतो की अहो पण वहिनीसाहेब पूजनासाठी लागतात ना आणि धाकले मालक आहेत तर ते त्यांना आणायला गेले पूजेसाठी वहिनीसाहेब आणायला, मग थोडक्यात कशाला उशीर करतात. तेव्हा आता नागेश्वर म्हणतो की अहो ज्यांनी स्वतः आमचे जे पाप आहे तर ते या मटक्यातमध्ये गाडून ठेवलेले आहेत. मग त्या काय असल्या किंवा नसल्या काय फरक पडतो. आणि गुरुजी तुम्ही पूजेला सुरुवात करा आणि तसंही कुणासाठी या नागेश्वरला थांबण्याची सवय नाही, त्यामुळे तुम्ही चालू करा. त्यानंतर आता इकडे आपली मावशी सगुणा मावशी ते खूप रडत असते, कारण या नागेश्वराने गिरिजाच्या आईवडिलांचा खून करून हे सगळं काही आता सगुणा मावशीच्या नवऱ्यावर आरोप टाकलेला असतं. तर आता आड घेतलेला असतो आणि त्याला जेलमध्ये पाठवलेलं असतं. आता जेलमध्ये पाठवण्याआधी तो पळून गेलेला असतो, म्हणून सगुणा आता रडत असते. तर गिरिजा म्हणत असते, मावशी तू स्वतःला सावर. सगुणा म्हणते की अगं गिरिजा कशी सावरू मी स्वतःला, अगदी विसरू, कारण त्या दिवशी मला खरंच खूप स्वतःला मी मन खात आहे. सगुणा गिरिजाला विचारते की तू आज कशासाठी आली? तर गिरिजा म्हणते की अगं कशासाठी म्हणजे काय, अगं आमचं घर हे तुझ्याकडे गहाण आहे ना, त्याचा हप्ता द्यायला आले, ते पण टाईमवर. मात्र सगुणाला खूप हसायला येते. तेव्हा मात्र आता सगुणा ते पैसे घेत नाही आणि म्हणते ते पैसे तुझ्याकडे ठेव. तर गिरिजा विचार करते की का गं मावशी? सगुणा म्हणते आज तुझा हॅपी बर्थडे आहे. तेव्हा गिरिजा म्हणते की मावशी तुझ्या लक्षात होतं का? तर आता सगुणा बोलते अगं मी कसं सर्व विसरेल, आणि बघ ना अगं कसा योगायोग आहे की आजच्या दिवशी माझा नवरा गाव सोडून गेला. कारण आता या गिरिजाचा ज्या दिवशी वाढदिवस असतो तर त्या दिवशी नागेश्वर तिच्या आईवडिलांना मारलेलं असतं आणि आजच्या दिवसालाच तुझा हॅपी बर्थडेसुद्धा असतो, त्यामुळे माझ्याकडून तुला आता या हॅपी बर्थडेला हे गिफ्ट. गिरिजा म्हणते की हे बघ मावशी तू असं नको करू, हे पैसे घे. आता सगुणा मावशी म्हणते अगं तुझी आई मला अगदी माझ्या बहिणीसारखी होती आणि हे बघ तुझ्या आईने ज्या कष्टाने हा संसार उभा केला होता त्याच्या 10 पट तो संसार तू सांभाळला ना, त्यामुळे हे बघ गिरिजा मला ना आणि मी सुद्धा एकटी सर्व काही करते, तू सुद्धा एकटीच करते, मग ते पैसे आज तुझ्या वाढदिवसाला तसेच राहू दे. आणि मला एक गोष्ट सांग बरं, आजचा काय प्लॅन आहे तुझा? तेव्हा आता गिरिजा म्हणते की अगं मावशी काही खास नाही, मोनूला घेऊन मार्केटला जायचं, तो तिकडे पोचला असेल, मलासुद्धा तिकडेच जायचं आहे. तर आता सगुणा मावशी म्हणते की अगं मलासुद्धा घाटावर जायचे. तर गिरिजा विचारते की मावशी तुला आज घाटावर का जायचे आहे? तेव्हा आता सगुणा मावशी विचार करत असते, कारण तिला आता अंकत महाजन म्हणजे गिरिजाचे आई वडील जे आहेत त्यांचं श्राद्ध करण्यासाठी जायचं असतं. तर इकडे वासंती आता इकडे त्या घाटावर पण आलेली असते आणि ती आता जे काही पिंड तिनं ठेवलेलं असतं तर ती आता म्हणते की हे बघा आज म्हणजे 25 वर्षापूर्वी जे काही घडलेलं आहे तर ते अजूनसुद्धा डोळ्यासमोर तसेच्या तसे आहे. ती रात्र अजूनसुद्धा मला आठवते आणि त्या दिवशी आता जे काही घडलं त्या वसंतीला त्या क्षणाची आठवण होते. तेव्हा आता जेव्हा नागेश्वर घरी आलेला असतो तर तो आता वसंतीला म्हणतो की त्या देवकी आणि अंकुची चिता पेटून मी आलेलो आहे. तेव्हा आता जी देवकी आहे म्हणजे गिरिजेची आई, तिने आता वसंतीकडे तिच्या मुलीला सोपवलेलं असते. या क्षणाची आता वसंतीला आठवण होते. तेव्हा आता मावशी सगुणा मावशीसुद्धा आता तिथे आलेली असते आणि आता गिरिजा आणि ते दोघे गाडीतून खाली उतरतात. त्यानंतर मात्र आता जो सगुणाचा ड्रायव्हर आहे तर तो म्हणतो ताई हे बघा गाडी घाटावर नाही घेऊन जाऊ शकत, सामानाचं काय करायचं बरं? तेव्हा आता सगुणा असं म्हटल्यावर आता गिरिजा म्हणते की मावशी तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी घेते सोबत सामान, चल.
शेवटी आता गिरजाच्या हाताने जो पिंडदान व्हायचा असतो म्हणून देवाने सुद्धा हे सर्व घडून आणलेलं असतं. आणि शेवटी गिरजा तिथे घाटावर जाते आणि ते पिंडदान करण्यासाठी येणार ते आपल्या आई आणि वडिलांचं. सगुणा म्हणते की अगं तुला उशीर होईल, तर गिरजा म्हणते की नाही. आणि त्या दादांना ती किडी आणि सर्व सामान आपल्या हातात घेते आणि ते सामान घेतात, मात्र आपला मोबाईल आहे तर तो गाडीमध्ये तसंच खाली ठेवलेला असतो. ते सामान हातात घेते आणि मावशीला विचारते, सामान एवढंच होतं ना? तर सगुणा मावशी म्हणते हो. तर गिरजा तिला पुन्हा विचारते, मावशी अगं पुन्हा तू पूजा नक्कीच कशाशी घालणार? तेव्हा आता सगुणा मावशी म्हणते की आज मी श्राद्ध घालणार. तर ज्या ठिकाणी वासंती त्या दोघांचं श्राद्ध घालत असते त्याच ठिकाणी आता गिरजा ते सामान घेऊन येत असते. आता इकडे वासंतीचे हात जोडले असतात, डोळे झाकून ती आता अंकुश महाजन आणि देवकी महाजन यांना म्हणते, आज मी तुम्हाला तुमच्या लेकीच्या आता एक गोष्ट सांगणार आहे. तर आता गिरजा जेव्हा तिथे येते तेव्हा ती बघत असते आणि तिला तिचे लहानपण आठवते आणि आता वासंती डोळे झाकून आता त्या दोघांचं स्मरण करते. मित्रांनो, शेवटी हा भाग इथं संपतो. पुढील भागामध्ये गिरजा आणि हे रुद्रप्रताप तो सुद्धा आपल्या आईला घेण्यासाठी म्हणजे शोधण्यासाठी तिथं आलेला असतो आणि गिरजा धावतच जात असते आणि तिच्या बाईकसमोर येते आणि आता बाईकसमोर आल्यानंतर तिचा धक्का लावतो बाईकचा. त्या दोघांची धडक होऊन आता दोघे लगेच एकमेकांच्या मिठीत खाली पडतात. आता रुद्रप्रतापचा फोन बाजूला पडतो तेव्हा आता वासंती देवकीला म्हणत असते की हे बघ, तुझ्या लेकीला मी वाचवले आहे, तुझी लेक जिवंत आहे. तेवढ्यातच मात्र आता गिरजाच्या हातातील तांब्या खाली पडतो आणि ती धावत असतो तांब्या घेण्यासाठी तिथे पुढे येत असते आणि तेव्हा वासंतीच्या मागे येते आणि आता वासंती म्हणत असते की देवकी, मला पूर्ण खात्री आहे तुझी लेक नक्की येत आहे. तेव्हा आता गिरजांच्या कानामागे जो काही काळा डाग असतो ती एक मोठी जन्मखूण असते, ज्या जन्मखूनवरून आता ही वासंती ओळखणार असते की देवकीचीच मुलगी आहे. तेव्हा मात्र आता लगेच वासंती म्हणत असते की मला पूर्ण खात्री आहे की तुझी लेक नक्की येणार. तर आता इतके वर्ष श्राद्ध घालत असणारी वासंती आजपर्यंत एकही पिंडाला कावळा शिवलेला नसतो, पण आज मात्र तिच्या हातात जो काही ज्या गिरजाचा हात लागलेला असतो आणि आता गुरुजी म्हणाले असतात की आज बघूया की कावळा शिवतो की नाही. तेव्हा आता गिरजाचा हात लागल्यानंतर मात्र आता जेव्हा वासंती म्हणते की पिंडदानाला या, तर त्याच वेळेस दोन कावळे तिथे आलेले असतात, म्हणजे देवकी आणि आता अंकुश महाजन. आता दोघेही जेव्हा येतात तर त्या पिंडदानाला शिवतात. आता वासंती गिरजाकडे बघत असते आणि गिरजासुद्धा हात जोडून उभी असते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलवर आता आपल्याला रोजच nashibvan हे सिरियलचे भाग पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.